नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महाराष्ट्रात सर्वात जास्त ज्या मतदारसंघाकडे लक्ष होतं त्या बारामतीमध्ये अजित पवार यांनी दणदणीत विजय मिळवला आहे. बारामतीचा गड अजित पवारांनी राखल्याने आता शरद पवार यांना मोठा धक्का बसला आहे. नवख्या युगेंद्र पवारांचा पहिल्यांदाच निवडणुकीत पराभव झाला आहे. केंद्रात ताई, राज्यात दादा असंच समीकरण बारामतीच्या जनतेने ठरवलं आहे. मात्र बारामतीत शरद पवार यांना धक्का बसला आहे हे मात्र निश्चित मानलं जात आहे. लोकसभा निवडणुकीत बारामती मतदारसंघात सुनेत्रा पवार यांचा सुप्रिया सुळे यांनी पराभव केला होता. यानंतर vidhansabha निवडणुकीत पवार कुटुंबीय पुन्हा एकदा सामने आलं होतं. vidhansabha निवडणुकीत अजित पवार यांच्या विरोधात त्यांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार रिंगणात होते. त्यामुळे अजित पवारांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची होती. एकीकडे अख्खं पवार कुटुंब युगेंद्र पवारांसाठी उभं असताना अजित पवारांसाठी त्यांच्या आईने साथ दिली होती. त्यामुळे अजित पवार यांना भावनिक साथ मिळाल्याचं पाहायला मिळालं. तसेच लाडकी बहीण योजना देखील दादांसाठी गेम चेंजर ठरली. तसेच बारामतीचे विकास दादांना हातभार देणारा ठरला. दरम्यान अजित पवार यांनी बारामती vidhansabha मतदारसंघात जोरदार मुसंडी मारली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.